Washim तालुक्यातील गणेशपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा चबुतरावर एका समाजकंटकांनी तीन सप्टेंबरला लघुशंका करून विटंबना केली आहे. समाजकंटक एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी बौद्ध समाजातील महिला आणि पुरुषांना जातीवाचक शिवीगाळ केली. त्यामुळे संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. आंबेडकरी समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना चार सप्टेंबरला निवेदन देण्यात आले. या निवेदनावर ज्येष्ठ कवी अनिल कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदवीधर संघटनेचे अध्यक्ष राजकुमार पडखान, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष काशीनाथ अंभोरे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सचिव डॉक्टर संजय पडखान, सम्राट टाइम्सचे संपादक विनोद तायडे, दिशा समितीचे सदस्य प्रवीण पट्टे बहादूर, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा सचिव विशाल पडघान, महिला आघाडीच्या सुनीता कांबळे, युवा नेतृत्व भूषण मोरे, शेतकरी संघटनेचे नेते अरुण शेळके पाटील, समाजसेवक रवींद्र जाधव यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. पुढे निवेदनात नमूद केलंय की गणेशपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा चबुतरावर लघुशंका करणारे आणि त्यांना साथ देणारे यांच्यावर देखील गुन्हा दाखल करून त्यांच्यासह आरोपी करावे. हे समाजकंटक गुंड प्रवृत्तीचे असून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी जाहीर निवेदन करण्यात आलाय. अशा घटना घडू नये यासाठी प्रशासनानं दक्ष राहावं अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत MAHARASHTRA शासनाकडे करण्यात आली आहे.
गणेशपूर, तालुका Washim या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा जो चबुतरा आहे, या चबुतऱ्यावर त्या गावातील व्यक्ती, जिचं नाव सुरुसे सांगण्यात येते, या व्यक्तीने लघुशंका केलेली आहे आणि त्यामुळे महामानवाचा खूप मोठा असा अपमान झालेला आहे. अशा या समाजकंटकाला नक्कीच फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे किंवा जी मोठ्यात मोठी शिक्षा असेल ती शिक्षा व्हायला पाहिजे. येथील पोलीस पोलीस प्रशासन असेल.
Washim तहसीलमधील मौजे गणेशपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे, संभावित पुतळा, आणि त्या पुतळा चबुतरा आहे, त्या पुत त्या चबुतऱ्यावर त्या गावातील काही समाजकंटकांनी लघुशंका केली आणि तिथे उपस्थित असलेल्या संपूर्ण बौद्ध उपासिका आणि उपासकांना शिवीगाळ केली.
हं. हं. हं, हं. हं, हं.
या प्रकरणाचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करतो. वास्तविक पाहता मालवण येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या नंतर जो पुतळा तिथला उद्ध्वस्त झालेला आहे, उन्मळून पडला, त्याच्यानंतर ही या MAHARASHTRA मध्ये ही दुसरी घटना आहे. आणि महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना करायची आणि जातीय दंगली घडवून आणायची अशा असा एक हा डाव मला वाटतं या सरकारचा आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या घटना इथं वारंवार घडतात. वास्तविक पाहता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज या दोन्ही महापुरुषाच्या संदर्भामध्ये संपूर्ण MAHARASHTRA नव्हे तर संपूर्ण देशामध्ये अतिशय आदराचं स्थान आहे. परंतु हे जातीवादी सरकार अशा प्रकारे बिलकुल जातीय दंगली घडून जातीय दंगली घडून आणून मताचं ध्रुवीकरण करण्याचा एक तो प्रयत्न करत आहे. म्हणून या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो.
दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चार ते साडेचारच्या दरम्यान Washim तालुक्यातील गणेशपूर या ठिकाणी विजय सुरुशे नावाच्या व्यक्तीने, या समाजकंटकाने एका त्याच्या साथीदाराच्या सोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो चबुतरा आहे त्या चबुतऱ्यावर त्यांनी लघुशंका केली. अशा या हरामखोर आणि समाजकंटक सुरुशे आणि त्याच्या साथीदारावर पोलीस प्रशासनाने कठोरातली कठोर कारवाई करावी, अशा प्रकारे आम्ही Washim येथील आंबेडकरी समाजाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिले आहे. आणि या ठिकाणी आम्ही या जो समाजकंटक आहेत या समाजकंटकाचा वाशिमकराच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि त्यांना कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे, कारण ही एक दडपशाही आहे, हुकुमशाही आहे. या देशामध्ये भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, त्या संविधानानुसार जर ही इथली जनता प्रशासन वागत नसेल तर त्या प्रशासनाचं काय समजावं आम्ही, म्हणून या प्रशासनाचा देखील आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
प्रतिनिधी Vinod Tayde, N T V news Marathi, Washim.